पुण्यातील सर्व सन्माननीय नागरिकांना विनंती राहणार आहे की सायबर गुन्ह्यांचं प्रमाण जे आहे ते झपाट्यानं वाढत आहे. त्याला कारणं सुद्धा अनेक आहेत. कारण आपल्याकडे नेट बँकिंगचा वापर तसेच संगणकाद्वारे आपल्या जवळपास सर्व ज्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत त्या आपण तिकडे वळलो आहोत. प्रत्येक आपल्या जीवनातील व्यवहारामध्ये संगणक हा अविभाज्य असा घटक बनत चाललेला आहे आणि त्यामुळं हे जे आपलं जे शिफ्टिंग सुरू झालेलं आहे त्यामुळे जे ट्रॅडिशनल क्रिमिनल्स आहेत, जे नेहमीच्या गुन्ह्यातील जे गुन्हेगार आहेत, त्यांनी सुद्धा त्यांची मोडस ऑपरेंडी बदललेली आहे आणि ते एक नवीन टाईपचे गुन्हे आता अस्तित्वात येत आहेत आणि ते म्हणजे cyber crime. आणि ह्या गुन्ह्यामध्ये आपण जर आढावा घेतला तर आमची जी ब्रँच आहे cyber crime ब्रँच, ही जेव्हा दोन हजार तीन मध्ये pune police आयुक्तालयात अस्तित्वात आली त्या वर्षी आम्हाला फक्त नऊ तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या दोन हजार तीन मध्ये. परंतु त्यानंतर आपण याचा जर आढावा घेतला गेल्या एक चार वर्षाचा तर दोन हजार सहा मध्ये आपल्याला एकोणऐंशी तक्रारी आल्या होत्या, दोन हजार सात मध्ये नव्याण्णव तक्रारी आल्या होत्या, तर मागील वर्षी म्हणजे दोन हजार आठ मध्ये एकूण दोनशे सात तक्रारी आपल्याकडे सायबर गुन्हे शाखेमध्ये प्राप्त झालेल्या आहेत आणि त्याचा तपास आपण केलेला आहे. आणि ह्या चालू वर्षाच्या सरते शेवटी म्हणजे बावीस डिसेंबर दोन हजार नऊ पर्यंत आपल्याकडे एकूण दोनशे बासष्ट तक्रारी कॉम्प्युटरच्या संदर्भातले, सायबर क्राईमच्या संदर्भातले जे गुन्हे आहेत याच्यामधला सगळा जो एव्हिडन्स आहे अदृश्य स्वरूपातला आहे, तो आपल्याला कुठेही दृश्य स्वरूपात दिसत नाहीये. तर ती एक आपल्याला एव्हिडन्स गोळा करण्यामध्ये अडचण येत असते. मग हा एव्हिडन्स अनालिसिस होणं महत्वाचं आहे, त्याचं विश्लेषण तातडीनं होणं आवश्यक आहे. या दृष्टीने काही इक्विपमेंटची गरज आपल्याला आवश्यक होती, त्यामध्ये हार्डवेअर्स होते, सॉफ्टवेअर्स होते. आणि मग आपण जे आपल्याकडे तीस जून दोन हजार नऊ ला जे कॉप्टेक फोरम माननीय पोलीस आयुक्त आदरणीय श्री डॉक्टर सत्यपाल सिंह सरांच्या मार्गदर्शनाखाली कॉप्टेक फोरमची निर्मिती पुणे शहर पोलीस दलात झालेली आहे. या कॉप्टेक फोरममध्ये आपण विशेषतः I T sectors मधले जे काही नामांकित कंपन्या आहेत त्या आपल्या सदस्य झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे विविध इंजिनिअरिंग कॉलेजचे तिथले संचालक असतील, प्रिन्सिपॉल्स असतील, ते आपले सदस्य झालेले आहेत. आजची या कॉप्टेक फोरमची संख्या, सदस्य संख्या जवळपास एकशे पंधरा आहे. आणि या कॉप्टेक फोरम अंतर्गत आपण पाच कोर ग्रुप तयार केले होते. त्यापैकी एक कोर ग्रुप म्हणजे हा ज्याच्यावरती सायबर फॉरेन्सिक लॅबची निर्मिती करण्याची जबाबदारी टाकण्यात आलेली होती आणि त्या अंतर्गतच आपले कॉप्टेक फोरमचे जे सदस्य होते त्यामध्ये बजाज अलायन्स इन्शुरन्स कंपनी आणि Capgemini India private limited या दोन आधुनिक अशा टेक्नॉलॉजी संबंधित I T कंपन्यांनी आपल्याला बहुमूल्य सहकार्य केलेलं आहे. तर नागरिकांना मी शेवटी असं अपील करतो की त्यांचे जे डेबिट क्रेडिट कार्ड असतील किंवा त्यांना प्राप्त होणारे आमिष दाखवणारे जे एस एम एस ईमेल असतील किंवा त्यांचे जे पासवर्ड्स असतील ह्याबद्दल त्यांनी खूप काळजी घ्यायला पाहिजे. आपलं debit card debit credit card कोण्या अनोळखी व्यक्तीच्या हातात जाणार नाही या दृष्टीने त्यांनी काळजी घेतली पाहिजे. नाहीतर स्कीमर ह्या छोट्या मशीनद्वारे त्यांचा डाटा त्या डेबिट क्रेडिट कार्ड मधला त्यांचा जो काही गोपनीय डाटा आहे तो कॉपी केला जाण्याची दाट शक्यता आहे, त्यांना कळणार सुद्धा नाही आणि त्यांचं आर्थिक नुकसान होऊ शकतं. तसेच त्यांनी पासवर्ड आपला कोणाला दिला नाही पाहिजे. दर पंधरा दिवसांनी किंवा किमान महिन्यातून एकदा पासवर्ड बदलला पाहिजे. आणि आमिषाचे जे काही ईमेल येतील, एस एम एस येतील ते त्याला बळी नाही पडलं पाहिजे, त्याला रिस्पॉन्ड केलं गेलं नाही पाहिजे. तर ह्या पद्धतीने आपण केलं तर निश्चितपणे सायबर गुन्ह्याच्या प्रमाणाला आळा घालण्यास मदत होईल, कारण prevention is better than cure. आणि pune police ह्या सायबर गुन्ह्याला सक्षमपणे तोंड देण्याच्या दृष्टीने आपण हे सक्षम होत आहोत आणि नागरिकांना जास्तीत जास्त लवकरात लवकर मदत व्हावी या अनुषंगाने आपण शहरातील सर्वच्या सर्व म्हणजे अठ्ठावीस पोलीस स्टेशनला सायबर स्क्वॉड तयार केलेले आहेत. या सायबर स्क्वॉडला एक पी एस I in-charge केलेले आहेत, दोन कर्मचारी मदतीला दिलेले आहेत आणि cyber crime हे सुधारित जो माहिती तंत्रज्ञान कायदा आलेला आहे त्या अनुषंगाने तपास करण्याचा अधिकार हा किमान पोलीस निरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याला दिला आहे. त्यामुळे प्रत्येक पोलीस स्टेशनला जे पी I crime आहेत हे त्या गुन्ह्यांचा तपास करणार आहेत आणि त्यांना ते सायबर स्क्वॉड मदत करणार आहे. आणि आपली पोलीस मुख्यालयामध्ये जी सायबर ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे या ठिकाणी आतापर्यंत आपण चौदाशे अधिकारी कर्मचाऱ्यांना ट्रेनिंग दिलेलं आहे. त्यामध्ये लेव्हल वन आणि लेव्हल टू चं त्यांना ॲडव्हान्स ट्रेनिंग सुद्धा दिलेलं आहे. त्यामुळे pune police दल माननीय डॉक्टर श्री सत्यपाल सिंह सर, पोलीस आयुक्त पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली या सायबर गुन्ह्यांचा सामना करण्यासाठी सक्षम होत आहे आणि झालेला आहे. धन्यवाद.